Knowledge Basket India चे बरेचसे व्ह्युअर्स प्रेग्नंट लेडीज आहेत, त्यांचा प्रश्न आणि त्यांच्या शंका कुशंकाचं निरसन आत्ता आपण करूया. गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचं आहे का? आता खरं सांगू का मैत्रिणींनो, गर्भवतींनी हे ग्रहण पाळण्याची गरज नाही, कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील या ग्रहणाला काहीही मान्यता नाही. परंतु आपल्या युनिव्हर्समध्ये, ब्रह्मांडामध्ये सूर्य, चंद्र, पृथ्वी एका विशिष्ट स्थितीमध्ये आहेत. अशा स्थितीमध्ये आध्यात्मिकदृष्ट्या असं म्हटलं जातं, जर आपण गुरुमंत्राचं जप केलं तर या जपाचं जे महात्म्य आहे किंवा या जपाचं जे महत्त्व आहे हे किंवा याचा प्रभाव जो आहे हा खूप पटींनी वाढतो, याचा खूप लाभ आपल्याला होतो. त्याचप्रमाणे यावेळी जर तुम्ही पाठपठन, गायत्री मंत्र, हनुमान चालीसा, अथर्व शीर्ष किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जप केला तर तो आपल्याला खूप पटींनी फलदायी आहे असं आध्यात्मिकदृष्ट्या म्हटलं जातं. त्याचप्रमाणे मला माहिती आहे की ही गोष्ट सायंटिफिक आहे, खगोलीय आहे, त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या गर्भावर याचा कुठलाही वाईट परिणाम होत नाही, बाळाचे ओठ फाटत नाही किंवा काहीही होत नाही. एकही केस अशी आढळलेली नाहीये की ग्रहणामुळे तुमच्या बाळावर किंवा तुमच्यावर विपरीत परिणाम झालेला आहे. परंतु काय असतं ना, आपला सांस्कृतिक जो पगडा आपल्या मनावर असतो त्यात गर्भवती ही खूप सेन्सिटिव्ह झालेली असते. त्यामुळे काही धार्मिक गोष्टी जर आपण मानत असू तर आपण करायला काय हरकत आहे. परंतु अशा गोष्टी ज्याला कुठलं सायंटिफिक बॅकअप नाहीये, जसं की एका जागी बसायचं, आखडून बसायचं, कुठेही जायचं नाही, लघवीला जायचं नाही, कुठल्या क्रिया नैसर्गिक करायच्या नाही, चाकू सुरी घ्यायची नाही, पाणी प्यायचं नाही, काही खायचं नाही, या गोष्टी मैत्रिणींनो कृपा करून टाळा, कारण यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं, तुमच्या गर्भावर याचे विपरीत परिणाम होऊ शकतात, तुमच्या मूत्राशयावर दाब येऊ शकतो. म्हणून अशा अताताई आणि अंधश्रद्धा असलेल्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या नाहीयेत. परंतु आपला मानसिक जो ताण असतो किंवा हा जो पगडा असतो, या गोष्टी आपण ऐकत असतो, याचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि घरातल्या मोठ्यांचं ऐकलंय याचं समाधान मिळण्यासाठी काही धार्मिक गोष्टी करायला काय हरकत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु तरीही धार्मिक गोष्टी किंवा हे ग्रहण पाळायचंय की नाही ही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे. फक्त हे लक्षात घ्या की या ग्रहणाचा तुमच्यावर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. तसंही हे Suryagrahan रात्री आहे, हे ग्रहण भारतातून दिसणारच नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा काहीही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. आता हे ग्रहण मध्यरात्री आहे, मी झोपले तर चालेल का, मला झोप लागली तर काही होईल का? तर मैत्रिणींनो बिनधास्त झोपा. इवन बाकीच्या सगळ्यांनी पण, लहान मुलं, वृद्ध सगळ्यांनी झोपलं तर चालणार आहे, याचा काहीही विपरीत परिणाम होणार नाही.